नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तानचं युद्ध सुरू आहे आणि हे युद्ध का सुरू झालं तर पाकिस्तानने पहलगाम या ठिकाणी भारतातील लोकांचा धर्म विचारून भारतातील जवळपास 27 ते 30 लोकांना मारलं. मग त्यानंतर भारताने प्रत्युत्तर दिलं, पण कुणाला तर पाकिस्तानमध्ये राहणारे जे काही दहशतवादी आहेत त्यांचे जे काही अड्डे आहे तर ते भारताने उडवले, ते त्यांना भारताने टार्गेट केलं. त्यामध्ये 70 दहशतवाद्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर पाकिस्तानने काय केलं तर भारतासोबत युद्ध सुरू केलं. ठीक आहे, भारताकडे ड्रोन पाठवले, भारतावर मिसाईलचे हमले केले, पण भारताचे S-400 missile defence सिस्टमने त्याला अवकाशामध्येच उडवलं. मग यावरून काय समजतं की पाकिस्तानचे काही रूल्स रेग्युलेशन, त्यांचे काही इथिक्स वगैरे नाहीये. ठीक आहे, त्यांना त्यांच्या जनतेची सुद्धा काळजी नाहीये, त्यांना फक्त भारतासोबत युद्ध करायचे आणि ते या गोष्टीसाठी कोणत्याही तळाशी जाऊ शकतात, कोणत्याही खालच्या पातळीला जाऊ शकतात. मग ती खालची पातळी शेवटची काय असू शकते की अणुबॉम्ब हल्ला. जर त्यांनी भारतावर अणुबॉम्ब हल्ला केला तर आपण काय करायला पाहिजे याबाबतचा हा व्हिडिओ आहे. आता बघा मित्रांनो, 2025 मध्ये हे युद्ध सुरू आहे आणि 2019 मध्ये एक रिपोर्ट आला होता. 2019 मधल्या रिपोर्टमध्ये असं म्हणण्यात आलं होतं की 2025 मध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये एक युद्ध होण्याची शक्यता आहे आणि या युद्धाचं पुढं रूपांतर जे आहे ते न्यूक्लिअर वॉरमध्ये होण्याची शक्यता आहे. असं तर होणार नाहीये, पण 1% जरी चान्स न्यूक्लिअर वॉर झाला तर आपण काय करायला पाहिजे तर ते आता आपण बघूया. तर 2025 मध्ये युद्ध तर सुरू झालंय, पण अजून न्यूक्लिअर वॉरची काही आपल्याला शक्यता बघायला मिळत नाहीये. पण न्यूक्लिअर वॉर जर झाला, पाकिस्तान जर त्या पातळीला पोहोचला तर आपण काय करायला पाहिजे हे आता आपण इथं बघूया. ठीक आहे, तर स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. समजून घ्या, पाकिस्तानने आपल्याकडे जर समजून घ्या जे काही न्यूक्स आहे तर ते जर लॉन्च केले, म्हणजे न्यूक्लिअर वेपन्स जे आहे ते जर लॉन्च केले तर मग आपण त्या सिच्युएशनमध्ये काय करायला पाहिजे. तर आपली एअर डिफेन्स सिस्टम काय करणार आहे, एकतर त्यांना हवेमध्ये डिटेक्ट करून मारणार आहे. पण चुकून हुकून समजून घ्या एखादा समजून घ्या अणुबॉम्ब जो आहे तो आपल्या देशाच्या एखाद्या ठिकाणी पडला तर आपण त्या ठिकाणच्या लोकांनी काय करायला पाहिजे हे एकदा बघून घेऊया. आता बघा, असं नाही की दोन्ही देशाकडे क्षमता नाहीये. आपण जर बघितलं तर पाकिस्तानकडं जे सगळ्यात टॉपचं मिसाईल आहे त्यांचं ते आहे शाहीन 2 आणि त्याची रेंज आहे 2000 किलोमीटर. मग आपण जर बघितलं तर ते त्यांच्या सीमेपासून 2000 किलोमीटरचा जो काही एरिया आहे ते कव्हर करू शकतं. म्हणजे जवळपास आपण जर बघितलं तर त्यांच्या शाहीन 2 मिसाईलच्या अंतर्गत आपला जवळपास एक 60 ते 70 एरिया जो आहे तो कव्हर होऊ शकतो. ठीक आहे, मग आता समजून घ्या की त्यांनी आणि आपली जी काही आपली मिसाईल आहे, आपल्या मिसाईलची क्षमता 5000 किलोमीटरपेक्षा जास्त आहे. म्हणजे पाकिस्तान तर आपल्या अग्नी 1 मध्येच कव्हर होऊन जातो. आपल्याकडे अग्नी 5 पर्यंतची मिसाईल आहे, अग्नी 1 ची रेंज 1000 किलोमीटरची, त्यामध्येच पाकिस्तान कव्हर होऊन जातो. आपल्याकडे अग्नी 5 पर्यंतची मिसाईल आहे ज्याची 5000 किलोमीटरपेक्षा अनऑफिशियल रेंज 8000 किलोमीटर आहे. ठीक आहे, तर एकदा का पाकिस्तानने आपल्यावर हल्ला केला तर पाकिस्तान वाचणार तर नाही, ही 100% गॅरंटी आहे. पण तरी पण समजून घ्या की भारतामध्ये न्यूक्लिअर विस्फोट झाला तर मग काय करायला पाहिजे? तर आपण याचे काही फेजेसमध्ये रूपांतर केलेलं आहे. पहिला टप्पा, पहिल्या टप्प्यामध्ये काय करायला पाहिजे तर समजून घ्या विस्फोट झाला, तो विस्फोट झाला हे तुम्हाला कसं कळणार? समजून घ्या तुम्ही काही काम वगैरे करत असाल तर तुम्हाला लगेच समजणार, तिथं व्हायब्रेट जे आहे, हादरा जो आहे तो बसणार. ठीक आहे, ज्या ठिकाणी विस्फोट होईल त्या ठिकाणच्या लोकांना काहीच समजणार नाही. आपण जर बघितलं तर त्यांचा जागीच मृत्यू होऊ शकतो. ठीक आहे, पण जे त्या ठिकाणापासून समजून घ्या एक 3 ते 4 किलोमीटर आहे, 10 किलोमीटर पर्यंतचे लोक आहे, तर त्यांना काय होणार, सुरुवातीला व्हायब्रेशन जे आहे ते जाणवणार. काय होणार, व्हायब्रेशन जे आहे ते जाणवणार. मग आपण जर बघितलं तर जेव्हा अणुबॉम्बचा विस्फोट होणार तेव्हा थर्मल रेडिएशन म्हणजे उष्णता निर्माण होणार, स्फोट होणार, ठीक आहे, एक प्रेशर जनरेट होणार, इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्स जे आहे ते तयार होणार. ठीक आहे, रेडिएशनच्या स्वरूपात ऊर्जा बाहेर पडणार. ही ऊर्जा एवढी असणार की सूर्याच्या पृष्ठभागापेक्षा हजारो अंश सेल्सिअस एवढं ही उष्णता आपल्याला बघायला मिळणार. ठीक आहे, मग आपण जर बघितलं तर त्यानंतर एक शॉक वेव्ह तयार होणार आणि एक फ्लॅश लाईट चमकणार. ठीक आहे, आपण जर बघितलं तर एक फ्लॅश लाईट कशा प्रकारे चमकणार हे सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर समजा विस्फोट झाला तर अशा प्रकारे फ्लॅश लाईट चमकणार. ठीक आहे, तर विस्फोटाच्या वेळी या गोष्टी होणार. समजा विस्फोट झाला तर समजा अणुबॉम्ब पडला तर पहिले फ्लॅश लाईट चमकणार. ठीक आहे, नंतर असा एक बलून शेपचा छत्रीच्या आकाराचा एक इथं काय तयार होणार तर ढगासारखं स्ट्रक्चर जे आहे ते तयार होणार. ठीक आहे, मग आता सुरुवातीला आपण काय केलं पाहिजे समजून घ्या की जे एकदमच एखाद्या किलोमीटरच्या अंतरामध्ये आहे किंवा 500 मीटरच्या अंतरामध्ये आहे तर त्या लोकांचे वाचण्याचे चान्सेस कमी असतात. पण त्याच्या आजूबाजूचे जे काही लोक आहेत त्यांनी सुरुवातीला काय करायला पाहिजे, त्यांना जशी व्हायब्रेशन जाणवणार, ठीक आहे, आपण म्हणूया विस्फोटाच्या ठिकाणापासून 1.5 ते 2 किलोमीटर पलीकडे जे काही लोक आहे तर त्यांना जसे समजून घ्या व्हायब्रेशन वगैरे जाणवणार, त्यांनी पहिले काय करायचं, ते जिथं आहे तिथून बाहेर यायचं, ते जिथं आहे तिथून बाहेर यायचं आणि जे ग्राउंड असेल त्या ग्राउंडवर मान खाली करून अशा प्रकारे झोपायचं. ठीक आहे, आपण जर बघितलं ग्राउंडवर येऊन अशा प्रकारे मान खाली घालून झोपायचं, डोळ्याने हा विस्फोट बघायचा नाही, हा मुद्दा लक्षात घ्या. कारण ही जी फ्लॅशलाईट आहे ही फ्लॅशलाईट तुमचे डोळे डायरेक्ट आंधळे करू शकते, तुम्हाला कायमस्वरूपीचा अंधत्व येऊ शकतं. 50 किलोमीटर पर्यंत सुद्धा ही फ्लॅशलाईट बघायची नाही, म्हणजे विस्फोटाच्या ठिकाणापासून 50 ते 80 किलोमीटरच्या लोकांनी जर ही फ्लॅशलाईट बघितली तरी पण त्यांना आंधळेपणा येऊ शकतो, त्यामुळे या फ्लॅशलाईटकडे बघायचं नाही. ठीक आहे, मग आता फ्लॅशलाईट झाली, फ्लॅशलाईटचा जो काही आपण म्हणूया एकदम उजेड होणार आणि मग त्यानंतर काळोख आपल्याला बघायला मिळणार. त्यानंतर जर बघितलं तर एक चक्रीवादळ जे आहे ते तयार होणार 500 किलोमीटर प्रति तास त्याचा वेग असतो. आणि हे चक्रीवादळ काय करतं, तर हे चक्रीवादळ जर बघितलं तर जे काही सगळ्या इमारती ज्या आहे त्या ध्वस्त करून टाकतं. ठीक आहे, जे आजूबाजूचे बिल्डिंगी घरं जे आहे ते काय होणार, तर त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार. मग आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर हे जे बिल्डिंग वगैरे आहे ते ध्वस्त होत राहणार तोपर्यंत आपण ग्राउंडवरच राहायचं. ठीक आहे, स्वतःची मान खाली घालून झोपून राहायचं. ठीक आहे, तोपर्यंत आपण जर बघितलं तर सुरुवातीचे एक 10 मिनिटं आपल्याला असं करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आता पुढचा जो फेज आहे तो आपल्याला काय बघायचा आहे, तर समजून घ्या तो एक चक्रीवादळ येऊन गेला, त्यानंतर आपल्याला एक सेफ बिल्डिंग शोधायची आहे. म्हणजे जिथं खूप जास्त प्रमाणात नुकसान झालेलं नाहीये तर तशा प्रकारची बिल्डिंग जी आहे सील बिल्डिंग ती आपल्याला शोधायची. हा आहे फेज 2. आपण त्या बिल्डिंगमध्ये गेल्यानंतर पहिले काय करायचंय, तर सगळे घराचे डोर जे आहे ते लॉक करून घ्यायचे, खिडक्या जे आहे ते लॉक करून घ्यायचे आहे. आणि मग ते लॉक करून घेतल्यानंतर बघा आपल्याला काय करायचंय, तर ते लॉक करून घेतल्यानंतर आपल्याला समजून घ्या की तेव्हा अवेलेबल असणारं जे काही पाणी वगैरे जे आहे ते बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. काही जे अन्न वगैरे असेल तर ते जर दिसत असेल तर त्याला सुद्धा व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचं आहे. ठीक आहे, झाकून ठेवायचं आहे. दारं वगैरे बंद करायचे, खास करून AC, heater वगैरे ह्या गोष्टी ज्या आहे, फॅन हे बंद करायचे, कारण AC मधून हवा जी आहे ती बाहेरचीच फिल्टर होऊन आतमध्ये येत असते, त्यामुळे ती सुद्धा आपल्याला बंद करायची आहे. मग या गोष्टी केल्यानंतर आपण बाहेरून आतमध्ये आलेलो असतो, आपल्या अंगावर रेडिएशन असतं, मग त्यामुळे आपल्याला आंघोळ करायची आहे, कपडे ते बाहेरच फेकून द्यायचे. ठीक आहे, त्यानंतर आंघोळ करायची, आंघोळ साबणाने करायची आहे. आता काही मुली कंडिशनर यूज करतात, तर जे कंडिशनर असतं ते रेडिएशन जे आहे तर त्या कंडिशनर सोबत मिक्स होऊन आपल्या त्वचेवरच राहू शकतं, म्हणून कंडिशनर यूज नाही करायचं, साबण आपल्याला यूज करायची आहे. ठीक आहे, मग आता यानंतर काय करायचं, तर आपण घर वगैरे लॉक केलेलं असणार आहे. ठीक आहे, आपण जर बघितलं तर त्यानंतर सुरू होणार थोड्या, आपण जर बघितलं तर 10 मिनिटापासून एक 60 मिनिटापर्यंतच्या कालावधीमध्ये फेज 3 सुरू होणार. त्यामध्ये अवकाशामधून पाऊस पडू शकतो. ठीक आहे, जो ढग निर्माण झालेला आहे विस्फोटानंतर तर त्याच्या माध्यमातून रेडिएशन पाऊस पडणार, पण या पावसासोबत कण जे आहे, रेडिएशनची जी कण आहे ते पडणार. ते जर आपल्या त्वचेवर पडले तर आपली त्वचा जळू सुद्धा शकते, आपल्याला कॅन्सर होऊ शकतो, खूप साऱ्या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला घरामध्ये राहायचंय. ठीक आहे, घरामध्ये राहायचंय, तर हा मुद्दा लक्षात ठेवा. 10 ते 20 मिनिटं हा फॉलआउट असणार आहे. ठीक आहे, म्हणजे विस्फोट झाल्यानंतर आपल्याला 10 मिनिटं बाहेर थांबायचं, जसं फॉलआउट सुरू होईल तर त्याच्या अगोदर आपल्याला घरात यायचंय. ठीक आहे, सेफ बिल्डिंगमध्ये. त्यानंतर जशा प्रकारे सांगितलं कपडे बाहेर फेकून द्यायचे, आंघोळ करायची आहे प्रॉपर. ठीक आहे, साबण यूज करायचा, कंडिशनर यूज करायचं नाहीये. त्यानंतर जर बघितलं तर फॉलआउट सुरू झाला तर घरात थांबायचे, सेफ ठिकाणी थांबायचं आहे. ठीक आहे, मग आता समजून घ्या की जर तुम्ही घरात समजून घ्या घरात थांबलेला आहात आणि 7 घंटे झाले, तर बघा जेवढं रेडिएशन विस्फोट झाल्या झाल्या असतं तर 7 घंट्यापर्यंत त्याचे 10% रेडिएशन आपल्याला वातावरणामध्ये बघायला मिळतं. जे पहिले 49 घंटे आहे, ठीक आहे, 7 घंट्यानंतर 7 घंट्यापासून 49 घंट्यापर्यंत रेडिएशन जे आहे ते विस्फोट झाल्यापासून 1% पर्यंत येतं आणि त्यानंतर 14 दिवसापर्यंत रेडिएशन जे आहे ते 0.1% पर्यंत येतं. ठीक आहे, 0.1% पर्यंत येतं. तर यासाठी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी स्टोअर करून ठेवावं लागणार आहे, बऱ्याचशा गोष्टी जमवून ठेवावं लागणार आहे. ठीक आहे, तुम्ही ज्या ठिकाणी आहे, कारण 14 दिवसापर्यंत जर तुम्ही सर्व्हायव्ह केलं, ठीक आहे, तर तुम्ही जगणार. ठीक आहे, 100% तुम्ही जगणार. पण जर तुम्ही या दिवसांमध्ये आता ही 0.1% रेडिएशन सुद्धा आपल्या त्वचेसाठी खूप हानिकारक असतं, हा सुद्धा मुद्दा लक्षात ठेवा. आजही जिथं विस्फोट झालेला आहे, न्यूक्लिअर आपण म्हणूया बॉम्ब जे आहे ते टेस्ट केलेले, त्या ठिकाणी अजूनही रेडिएशन असतं, त्या ठिकाणी अजूनही सहसा लोक जात नाही मास्क घातल्याशिवाय आणि प्रॉपर जो काही युनिफॉर्म आहे तो घातल्याशिवाय तिथे जात नाही. म्हणजे आपल्याला काय करायचंय तर आपल्याला कमीत कमी 14 दिवस आपण घरात राहू शकतो किंवा 48 तास आपण घरात राहू शकतो, तर याचा इंतजाम आपल्याला करायचा आहे. ठीक आहे, हा झाला फेज 4. आपल्याला 48 तास जेवढं तुम्हाला पॉसिबल होईल तेवढे वेळ तुम्ही घरात थांबायचं आहे. ठीक आहे, मग त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे तर तुम्हाला कम्युनिकेट करता येईल, कम्युनिकेशन झालं पाहिजे तुमचं गव्हर्नमेंट सोबत. गव्हर्नमेंट तुम्हाला कुठून ना कुठून इन्स्ट्रक्शन तर देणारच आहे की कशा प्रकारे वाचवायचं, तुम्ही कुठे आहात. तर तुम्हाला कम्युनिकेशन कसं होईल तर यासाठी काहीतरी आता मोबाईल चालणार नाही. पहिली गोष्ट सांगतो की त्यावेळी एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्स जनरेट होते आणि त्यावेळी इलेक्ट्रॉनिक जे काही उपकरण असतात ते जळणार, ते खराब होणार. ठीक आहे, तर तुम्हाला जुनं एखादं जे काही समजून घ्या की वॉकी टॉकी म्हणा किंवा जुने जे काही सिग्नल देण्याचे जे काही साधन असतात, बॅटरी चमकवायची, ठीक आहे, तर अशा गोष्टी तुम्हाला जमा करून ठेवायच्या आहे. ठीक आहे, तर याला म्हणतात सर्व्हायव्हिंग स्किल. ठीक आहे, तर सिग्नल देण्यासाठी तुम्ही काय करू शकतो, शिट्टी वाजवू शकतो, बॅटरी चमकू शकतो, तर या गोष्टी तुमच्याकडं असल्या पाहिजे. ठीक आहे, तर आपण जर बघितलं तर तुम्हाला जगण्यासाठी पॅकेजिंग केलेले जे काही फूड आहे, म्हणजे तुम्ही जे काही बंद करून ठेवलेले त्यावरच हे करायचंय. बाहेरून पाणी जे आहे ते चालू करायचं नाहीये. ठीक आहे, म्हणजे बाहेरचं पाणी जर आतमध्ये आलं, ठीक आहे, तर त्यामध्ये रेडिएशन असणार आहे, त्यामुळं पाणी जे आहे ते बाहेरून म्हणजे नळ चालू करायचा नाहीये. ठीक आहे, तुम्ही ज्या बिल्डिंगमध्ये असाल त्या बिल्डिंगमध्ये एखादा टॉयलेटचा साठी स्पेसिफिक जागा ठरवायची आणि त्या ठिकाणी टॉयलेटला जायचं आहे. ठीक आहे, तर या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. यानंतर पुढे जाऊया. समजून घ्या की तुमच्याकडे जर एक गोळी असेल पोटॅशियम आयोडाईडची, तर विस्फोट झाल्याच्या 1 तासामध्ये जर तुम्ही ही गोळी खाल्ली, जर कोणी डॉक्टर वगैरे ओळखीचा असेल आणि ही गोळी जर घेता आली तुम्हाला, तर ही गोळी जर तुम्ही खाल्ली तर तुमच्या शरीरावर जो काही आपण म्हणूया इम्पॅक्ट जो आहे रेडिएशनचा तो होणार नाही. ठीक आहे, तर आता तुम्हाला सामग्री सांगतो तुम्हाला जगण्यासाठी काय काय गोष्टी लागू शकतात या सिच्युएशनमध्ये. तर पहिले रेडिएशन प्रोटेक्शनसाठी तुम्हाला जी टॅबलेट सांगितली पोटॅशियम आयोडाईडची, ती टॅबलेट जर असेल तर बेस्ट आहे. त्यानंतर मास्क लागणार, N95 mask, gloves लागणार. ठीक आहे, आणि त्याचबरोबर जो काही तुमचा युनिफॉर्म असला पाहिजे तर रेनकोट टाईप तुम्ही कपडे जे आहे ते घातले पाहिजे. ठीक आहे, फूड वॉटर काय लागणार आहे तर 3 दिवसाच्या पेक्षा जास्त पाण्याचे जे काही स्टोअर करून ठेवायचे तुम्हाला. ठीक आहे, जे काही पॅक फूड आहे ते ठेवायचे आहे. त्याचबरोबर जर बघितलं कम्युनिकेशनसाठी बॅटरी रेडिओ असला तर चालेल. त्यानंतर एमर्जन्सी शिट्टी किंवा बॅटरी ज्या जुन्या ज्या काही बॅटऱ्या असायच्या सेलवरच्या तर त्या असेल तर बेस्ट आहे. त्यानंतर जर बघितलं तर फ्लॅशलाईट, ठीक आहे, सोलार चार्जर अशा जर गोष्टी तुमच्याकडे असेल म्हणजे लाईटसाठी, ठीक आहे, तर नॉर्मल ती लाईट जी आहे वीज पुरवठा तो खंडित होणार आहे, मग त्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे बॅकअप म्हणून ज्या काही बॅटऱ्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला ठेवायच्या आहे. यानंतर मेडिकलसाठी फर्स्ट एड किट एक पाहिजे, ज्या काही जखमा वगैरे होतील, ठीक आहे, अँटीसेप्टिक आणि मेडिसिन जे काही पेन किलर वगैरे त्या जमा करून ठेवायच्या आहे. यानंतर जर बघितलं सॅनिटायझेशनसाठी सोप असली पाहिजे, ठीक आहे, टॉवेल्स, ठीक आहे, टॉयलेट बॅग्स, तर या तुमच्याकडं असल्या पाहिजे, कारण पाणी तुम्हाला यूज करता येणार नाहीये. आणि त्यानंतर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट वगैरे असली पाहिजे, ID असली पाहिजे की मी कोणाचा कोण आहे, तुम्हाला शोधत येणार आहे सरकार, ठीक आहे, तर तुमच्याकडे व्यवस्थित डॉक्युमेंट वगैरे असले पाहिजे. तर अशा प्रकारे जर या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही निश्चितच न्यूक्लिअर वॉरमध्ये सर्व्हाइव्ह करू शकता. ही न्यूक्लिअर वॉर सर्व्हायवल किट आहे, ठीक आहे, जी इसेन्शियल आहे म्हणजे गरजेची आहे. तुम्ही समजा तुमच्या घरात जरी नसाल तर ज्या ठिकाणी तुम्ही जाणार त्या ठिकाणी या गोष्टी तुम्हाला मिळणारच आहे, तर त्या पहिले तुम्हाला जमा करून ठेवायच्या आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला जेवढं मार्गदर्शन करता येईल तेवढं केलेलं आहे. जर तुम्ही MPSC तयारी करत असाल तर आपल्या अभ्यास मित्राच्या काही बॅचेस आहे त्या तुम्ही जॉईन करू शकता, जसं की राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी विजयश्री बॅच, राज्यसेवा फाउंडेशनसाठी फाउंडेशन राज्यसेवा प्री प्लस मेन्स प्लस इंटरव्ह्यूसाठी फाउंडेशन बॅच, तसेच कंबाईनसाठी मुख्य परीक्षेसाठी यशस्वी बॅच, कंबाईनची सुद्धा फाउंडेशन बॅच आपण सुरू केलेली आहे. आता 1 तारखेला जी काही ग्रुप सीची एक्झाम होणार आहे त्यासाठी लक्ष आणि विजेता बॅच आहे, विजेता बॅच, रिव्हिजन बॅच आहे, लक्ष बॅच पूर्ण डिटेल बॅच आहे. त्याचबरोबर आपल्या अभ्यास मित्राच्या नोट्स आहे ज्या तुम्ही परचेस करू शकता, तुमच्या अभ्यासामध्ये या मदत करणार आहे. यासाठी तुम्हाला अभ्यास मित्राचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे, टेलिग्राम चॅनलला, इंस्टाच्या पेजला देखील फॉलो करायचे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, ठीक आहे, आणि जास्तीत जास्त घरच्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती देत चला, जे मुलं खास करून शहरामध्ये राहतात. ठीक आहे, थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.